मला एकट्यालाच टार्गेट केलं जात आहे, मात्र मी त्यांच्या टार्गेटमध्ये बसत नाही असं धनंजय मुंडेंनी म्हटलेलं आहे. कधीच जातीपातीचं राजकारण केलेलं नाही असंही मुंडेंनी स्पष्ट केलेलं आहे. तर धनंजय मुंडे यांनी आपण कधीच जातीपातीचं राजकारण केलं नाही असं स्पष्ट केलंय. तसंच मला एकट्यालाच टार्गेट केलं जात आहे असं विधान सुद्धा त्यांनी केलेलं आहे. त्यांनी मला कितीही टार्गेटमध्ये बसवण्याचा प्रयत्न केला तरी मी टार्गेटमध्ये कधीच बसू शकत नाही असंही ते म्हणाले.
आज आपण परिस्थिती पाहताय, आज मला एकट्यालाच या ठिकाणी कसे टार्गेट केलं जात आहे, पण त्यांनी कितीही टार्गेटमध्ये मला बसवायचा प्रयत्न केला तर त्यांच्या टार्गेटमध्ये मी कधी बसू शकत नाही. मला तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद, मला सर्व समाज, जात, धर्माचा आशीर्वाद आहे, कारण जीवनामध्ये मी कधी जातीपातीचं धर्माचं राजकारण केलं नाही. आज उभ्या महाराष्ट्रात सगळ्यांना फक्त एकच माणूस सलतोय, का सलतोय माहित नाही, ज्याचं नाव आहे धनंजय मुंडे.
Zee चोवीस तास.